कोणाला पाहासाठी आलीस? छोटू भाऊले पाहासाठी आली आहे ताई.
लाईक करो, Hello
फॉलो करो. Friends,
welcome to my channel.
Welcome to money. नाही नाही जमलं, नाही जमलं.
अरे कहना क्या चाहते हो?
hello friends, welcome to my.
Welcome to my channel मनीताईचे channel.
My channel. Sorry sorry Manita.
<laughs> बढिया आहे ऑटो. चार्जिंग वाली हो का? ओके. आबा अण्णा भाऊ का म्हणतेस?
काय नाही आलो.
हाय छोटू भाऊ, का म्हणतेस? या या, पाहुणे आले आहे घरी. आलीस ताई? कोणाला पाहासाठी आलीस? छोटू भाऊले पाहासाठी आली आहे ताई. लवकर लवकर बैठो ऑटो में.
लवकर लवकर.
बाय बाय परी. पण आता आपण
रील रील बनवायला छोटू सोबत.
हा. पियुष भाऊ आपल्याला खूप दिवसांनी भेटले. का म्हणतात पियुष? छोटू भाऊ आपला किडनॅप करून नेत आहे आम्हाला.
किडनॅप
एवढाही जणाले आम्हाला किडनॅप.
उतर ना, उतर ना, लोकेशन
उतरणार आहे, उतरणार आहे.
नाही रे थांब, पाणी येत आहे, माझा पावडर उतरल ना.
आलो ना. का होते तर सगळ्याला माहितच आहे, कार्य असते तू.
का होते?
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
उतर ताई, उतर.
उतर उतर.
माझा पावडर घेऊन उतरला ना तुम्हाला मस्त मारतो. का म्हणतेस छोटू भाऊ?
उतर छोटू भाऊ, तू बी उतर.
चला मग आता बड्या व्हिडिओ शूट करू ना आपण.
हो.
जोड जोडी शोभते की.
इकडं कुठून आणलास रे तू?
आमच्या
मी अंदर आता पाणी येत आहे. बनवायला आलो होतो ना गाईज आम्ही, पण पाऊस एवढा येत आहे,
आमच्या रील्स नाही बनवत आहे.
आमचा रील्स बनवून नाही होत आहे. कसा होईल छोटू भाऊ?
हम्म होणार ना काम, होणार ना पाणी.
कसा होईल म्हणतो?
बनवू आपण आता रील.
ठीक आहे बाबा,
चाल दे तिकडे.
ठीक आहे मग छोटू भाऊ, बाय.
Bye, thank you,
बड्या व्हिडिओ बनवलास तू. <laughs> bye रे सगळ्यांना, बाय बाय.
bye.
गॉगल बिगल दे ना पूर्ण, मस्त आहेस ना तू.
आता म्हणलं नसेल तर गायब.
आता आणि गायब करत होता गॉगल माझा. हो का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे मग बाय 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 बाय.
मित्रांनो, आता ते सगळे गावी गेले आपल्या आणि आता मी चाललो ब्युटी पार्लरमध्ये थ्रेडिंग करासाठी. आणि मला पैसे दे बा, पार्लरमध्ये झाले.
नाही आहेत माझ्याकडे पैसे.
दे ना लवकर.
नाही आहेत म्हणतात ना, तुला समजत नाही का?
अहो, दे म्हणता, तीनशे रुपये फेशियल करणार आहोत ना, थ्रेडिंग करणार आहोत, दे लवकर.
नाही आहेत, जा.
दे ना मग.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
नाही आहेत म्हणत आहो.
दे म्हणता.
नाही आहेत माझ्याकडे काही, नाही आहेत, जा.
नको देऊ. मित्रांनो, मी आता पार्लरमध्ये. अखेरकार माझ्या आईनं नाही दिलं न पैसे. आता आईच्या नावाची उधारी करून ठेवतो अनिता काकूकडं. हा काजी काकू घरी मस्त पाऊस येत आहे. मिठू, रोटी दे रोटी. चावरा पाऊस येत आहे गाईज. आणि यांच्या घरी मस्त सुंदर सुंदर फुलांचे झाड आहेत काकूच्या इथं. फायनली मी पार्लरमध्ये पोहोचलो. टिकल्याचे पॉकेट आहेत पार्लरमध्ये. अजून का काय आहेत? मशीनही आहे, मशीनही चालवता काजी काकू तुम्ही? बढिया. मला फेशियल करून द्या चांगला वाला, मस्त कारी कारी झाला हो मी, भुरी झालो पाहिजे थोडीशी. ठीक आहे ना? आई पैसे नव्हती देत तरी फेशियल करायला आलो गाईज, पण आता भुरी होईन का नाही तर माहीत नाही.
Women.
Facial करून झाला गाईज. गोरी दिसताव का बाई मी?
नाही, कारीच दिसतायस.
बैगन. म्हणजे फेशियल करून काहीच फायदा नाही झाला, गेले माझे पैसे पाण्यात. मग हम्म, मस्त खुनते माझी माई, तीनशे रुपये नाश करून आलीस म्हणते आता. काय यार. मी आलो गाईज, कुर्ती माझी शिवायला दिली होती ते घ्यायसाठी आलो. मा मी कुर्तीने आले आलो ना वा आजी, सविता ताई घरी नाही ना.
तर दंडावर गेली.
मग मी आता कधी येऊ कुर्ती न्यासाठी?
आता येशील रात्री.
हम्म, का व?
का व का मग का तर?
<laughs> मी काय म्हणतो आजी, लाईक करो म्हण ना,
हं. हा, लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईब करो.
फॉलो करो, सबस्क्राईब करो. ती बहुत लाडकी आजी हो, हो ना वा आजी?
हो.
आम्ही इकडे राहत होतो आणि तेव्हा किती मजा येत होती हो ना?
मस्त सुंदर
<laughs> बाय कर.
चेहरा सुजला आहे का माझे.
हा bye.
Bye.
Thank you so much vlog पाहिल्याबद्दल. म्हण.
Thank you so much.
Vlog पाहिल्या.
लाख पाहिल्याबरोबर.
ठीक आहे, Bye guys.
<laughs> Bye.